हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 10 मार्च, वार आहे रविवार आणि आज आहे दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या पौर्णिमेला विशेष महत्त्व असतं. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर काल शनिवारी ही अमावस्या चालू झालेली आहे आणि या अमावस्येला शनी अमावस्या आणि त्यासोबतच माघी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी दानाला आणि स्नानाला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर म्हणूनच आपल्याला होईल तेवढं दान सुद्धा आवर्जून आजच्या दिवशी करायचं आहे. अमावस्येचा हा दिवस अशुभ आहे असं सुद्धा बऱ्याच जणांना वाटत असतं, पण खरं तर अमावस्या हा दिवस अशुभ नसून तर अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मी पूजन सुद्धा दिवाळीमध्ये करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय सुद्धा आपण करत असतो. म्हणूनच प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायची असते आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न सुद्धा करून घ्यायचं असतं आणि त्यासाठीच आपल्याला सेवा आणि उपाय हे करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज रात्री अशा ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. हा दहीभात आपण जर ठेवला तर आपल्या घरातील 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष आणि घरातील इडापिडा दारिद्र्य नष्ट होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल आणि भांडणामुळे जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, घरातली इडापिडा दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला वाईट शक्ती असतात आणि त्या अदृश्य स्वरूपामध्ये असतात, ज्या आपल्याला दिसत नाहीत, पण त्याचा परिणाम म्हणजे या वाईट शक्तींचा जो प्रभाव असतो तर तो आपल्या कुटुंबावरती होत असतो. कळत न कळत या गोष्टींचा परिणाम आपल्या कुटुंबावरती होत असतो. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरती सुद्धा याचा प्रभाव होत असतो आणि त्यामुळे त्या व्यक्तींना कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं. घरामध्ये जर पैसा आला तर तो पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नाही. आज तुमच्या घरामध्ये पैसे आले तर उद्या अशी काहीतरी अचानकपणे इमर्जन्सी येते आणि त्यामुळे तुमच्या घरातनं पैसा हा बाहेर पडतो किंवा आजारपणावरती पैसा हा खर्च होत असतो किंवा कोणत्याही प्रकारच्या अडचणीमुळे तुमच्या घरातनं पैसा हा बाहेर जात असतो.
तर अशा या अदृश्य शक्तींना आपल्यापासून दूर ठेवण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये बरेचसे उपाय हे सांगितले गेले आहेत. तर त्यापैकीच तुम्हाला एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, जो उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दही आणि भात. तर तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचा आहे आणि हा भात तुम्हाला शिजवायचा आहे. शिजवताना यामध्ये तेल आणि तूप टाकायचं नाहीये, मीठ टाकायचं नाहीये. तर तांदूळ तुम्हाला धुवायचा सुद्धा नाहीये, त्यात अगदी तसंच तुम्हाला पाणी टाकायचं आहे तांदळामध्ये आणि याचा तुम्हाला भात शिजवायचा आहे. तर भात तुम्हाला किती शिजवायचा आहे, तर भात तुम्हाला किती शिजवायचा आहे उपायापुरताच तुम्हाला हा भात शिजवायचा आहे. घरातल्या सदस्यांनी हा भात चुकून सुद्धा खाता कामा नये अशा पद्धतीने तो तुम्हाला अगदी थोडासा शिजवायचा आहे. यानंतर एका पेपरवरती किंवा पत्रावळीमध्ये किंवा एका द्रोणमध्ये तुम्हाला किंवा अगदी वहीच्या पुठ्ठ्यावरती तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे. भात काढून घेतल्यानंतर या भातावरती थोडंसं तुम्हाला दही घालायचं आहे. 2 ते 3 चमचे तुम्हाला दही घालायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला चिमटीमध्ये येतील एवढेच तीळ यामध्ये टाकायचं आहे. हळदी कुंकू सुद्धा तुम्हाला या भातावरती ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा भात घ्यायचा आहे तुमच्या हातामध्ये आणि हातात घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं भात उतरवायचा आहे. आता उतारा कसा करायचा आहे तर डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ज्या देवांना किंवा ज्या गुरूंना तुम्ही मानता त्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप हा करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या कोपऱ्यांना टच करायचं आहे. प्रत्येक रूम मध्ये 4 कोपरे असतात, तर चारही कॉर्नर्सला तुम्हाला हे खाली टेकवायचं आहे, उचलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा जायचं आहे आणि तिथून सुद्धा तुम्हाला हा भात 7 वेळेला उतरवायचा आहे. यानंतर तो सगळ्यात शेवटी भात तुम्हाला रात्रभर तुमच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. आंघोळीचा बाथरूममध्ये शक्यतो ठेवण्याचा प्रयत्न करा. रात्री बाथरूम जे आपण वापरत नाही त्या बाथरूममध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर या बाथरूमचा दरवाजा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. टॉयलेट आणि बाथरूम जर तुमचं एकत्र असेल तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या बाथरूम मधला जो स्टूल असतो त्याच्यावरती ठेवला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही बादली उलटी करून त्याच्यावरती ठेवला तरी सुद्धा चालेल. रात्रभर तुम्हाला दही भात तुमच्या बाथरूममध्ये तसाच ठेवायचा आहे. सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक थोडंसं पाणी जे आहे तर ते तुम्हाला घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे. दही भात उचलायचा आहे, घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि बाहेर घेऊन गेल्यानंतर अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे कुत्रे येतील, कावळे, पक्षी किंवा इतर कोणतेही प्राणी जे आहेत तर ते भात खाऊन जातील, अशा पद्धतीने तुम्हाला तो ठेवायचा आहे. घरी आल्यानंतर जे आपण पाणी बाहेर ठेवलेलं आहे तर त्याने तुम्हाला हातपाय धुवायचा आहे आणि स्नान करायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या कुटुंबावरती कोणताही वाईट संकट येणार नाही, कारण जे दही आहे तर ते गाईच्या दुधापासून बनलेलं असतं आणि त्यामुळे आपण जेव्हा उपायांसाठी हे दही वापरत असतो तर त्याचं आपल्याला 100% रिझल्ट हे दिसून येत. याचं कारण असं आहे की गाईच्या दुधामध्ये रक्तपेशी असतात आणि जेव्हा आपण घराबाहेर प्राण्यांना, पक्ष्यांना खाण्यासाठी जे दही ठेवतो तेव्हा त्याचा स्पर्श दृश्य अदृश्य शक्तींना आपोआप होत असतो आणि गाईचं जे रक्त आहे तर त्या दह्याच्या मार्फत या वाईट शक्तींवरती शिंपडलं जातं असा याचा अर्थ होतो. आणि त्यामुळे कोणत्याही प्राण्याचा बळी न देता दृश्य अदृश्य शक्ती जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरातनं अदृश्य शक्ती ही सुद्धा नष्ट होते. त्यासोबतच आपल्या घरातली इडापिडा ही सुद्धा निघून जाते आणि त्यामुळेच तुम्हाला हा उपाय आज रात्री करायचा आहे. तुमचा घरातलं सगळं काम आवरलं, स्वयंपाक आवरला, सगळं तुमचं आवरल्यानंतर रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाता त्याच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त तुम्हाला एकाच गोष्टीची काळजी घ्यायची आहे की यावेळी आपल्याला म्हणजे उपाय करण्याच्या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा मांसाहार करायचा नाहीये. जर तुम्ही हा मांसाहार करून उपाय केला तर त्याचा तुम्हाला रिझल्ट जो आहे तर तो दिसून येणार नाही आणि त्यामुळे आपल्याला मांसाहार या अमावस्येच्या दिवशी वर्ज्य करायचा असतो. तर तुमचे जे काही सर्व संकट आहे तर ते संपूर्णपणे दूर होतील. पैशांचे प्रॉब्लेम्स, आर्थिक समस्या किंवा इतर काही अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होतील. घरामध्ये ज्यांना नोकरी मिळत नाही, जे लोक जॉबलेस आहेत तर त्यांना सुद्धा नोकरीच्या अपॉर्च्युनिटीज उपलब्ध होतील, नोकरी प्राप्ती त्यांना होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा नांदेल. घरातल्या प्रत्येक व्यक्तीची म्हणजे आपल्या कुटुंबाची प्रगती. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.